हिंदुस्थानी भाऊला कोल्हापूरच्या इन्फ्लुएन्सर्सनी दिलं उत्तर. महादेवी हत्तीन कोल्हापूरहून गुजरातला नेल्यानंतर विविध प्रकारे तिला परत आणण्यासाठी प्रयत्न सुरू झाले आहेत. यापैकीच एक म्हणजे सोशल मीडिया मोहीम. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर कोल्हापुरातील बरेचसे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स महादेवी हत्तींबाबत व्यक्त होत आहेत. त्यातच हिंदुस्थानी भाऊ नावाने प्रसिद्ध असणाऱ्या इन्फ्लुएन्सरने टाकलेल्या एका व्हिडिओमुळे कोल्हापुरात संताप पाहायला मिळतोय. हिंदुस्थानी भाऊ याला प्रत्युत्तर देत कोल्हापूरच्या इन्फ्लुएन्सर्सनी आपला राग व्यक्त केला आहे.
शुभम शिरट्टी, शाहूसेना. काल हिंदुस्थानी भाऊ म्हणून घेणाऱ्या विकास फाटकनं आमच्या कोल्हापूरबद्दल अपशब्द काढले, शिव्या वापरल्या, आंदोलनाबद्दल त्यानं अवमानास्पद वक्तव्य केली. माझं त्या विकास फाटकला आव्हान आहे, इंस्टाग्रामवर बसून तत्वज्ञान देण्यापेक्षा तू कोल्हापुरात ये, कोल्हापुरात तू आमच्या समोर बोल, तुला आम्ही योग्य पद्धतीने उत्तर देऊ. कोल्हापुरात चांगल्या गोष्टीला फेटा, चुकीच्या गोष्टीला पायतान, त्याला पायतान मारल्याशिवाय कोल्हापूरकर शांत बसणार नाहीत. आंदोलनाला चुकीच्या पद्धतीचं वळण लावण्याचा प्रकार काही लोकांकडनं चालू आहे. महादेवी हा आमचा आस्थेचा, श्रद्धेचा विषय आहे. दादागिरीची भाषा बाहेर न करून कोल्हापूरबद्दल जर कोण बोलणार असेल तर कोल्हापूरकर सुज्ञ आहेत आणि त्याला जर एवढ्या शिव्या ऐकायच्या असतील, द्यायच्या असतील, तो कालच्या जर मोर्चात नुसता फिरला असता तर अंबानीबद्दल लोकांची काय मत आहेत ती कळाली असती. कोणाची तर दलाली करून आमच्यावर जर कोण बोलत असेल तर त्याला कोल्हापूरकर तुडवल्याशिवाय राहणार नाही.
काल त्या हरामखोर हिंदुस्थानी भाऊचा सोशल मीडिया व्हिडिओ बघितला. त्या अंबानीकडून सुपारी घेऊन कोल्हापूरकरांच्या बद्दल जे गरज त्यानं जी ओकली आहे, म्हणजे आम्ही सुद्धा या टीव्ही समोर सांगू शकत नाही, इतक्या खालच्या पातळीवर त्यानं जी प्रतिक्रिया दिली, तर मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक सांगायचं आहे, तू खरोखर एका बापाची अवलाद असशील. हिंदुस्थानी भाऊन मी तर त्याला भाडकाऊ भाऊ हे कालपासून त्याला एक नाव त्याला पाडलेलं आहे, तर तुझ्या दम असेल, एका बापाची अवलाद असतील तर कोल्हापुरात ये, तुला कोल्हापूरकर याची प्रतिक्रिया नसतील, चांगल्या पद्धतीने कोल्हापुरी पायतान हातात घेऊन देतील. हा हिंदुस्थानी भाऊच नाही, म्हणजे जी जी वंताराची लोक किंवा जे हत्तीला चोरून घेऊन गेलेले आहेत त्या वंतारामध्ये, या लोकांनी पैशाचा इतका माज आहे तर कोल्हापूरकर याला कधीही बळी पडणार नाहीत. काही बाहेरचे इन्फ्लुएन्सर, इंस्टाग्रामवर रील स्टार जे बनावट विकाऊ रील स्टार आहेत त्यांना सुद्धा पैसे देऊन त्यांना कोल्हापूरकरांच्या विरोधात हे एक षडयंत्र किंवा कोल्हापूरकरांच्या बद्दल वेगळ्या पद्धतीची चाल करण्याचा प्रयत्न त्यांनी या सोशल मीडियावर केलेला आहे. पण कोल्हापूरकरांनी हे सर्व हाणून पाडलेलं आहे.
कोल्हापूरकर म्हणून आमच्या भावना तीव्रच आहेत. त्यांना जर बोलायचं असेल, काल त्यांनी बोललेत की कोल्हापूरकर काय गू खातात का, हे खातात का. अहो माझं म्हणणं आहे की आम्ही काय खातो ह्याच्या ह्याच्यापेक्षा जास्त आम्ही जे पिकवतो म्हणून तू मुंबईत बसून खातोस.
हे आम्हाला म्हणायचं आहे. तू पाचशे हजारसाठी अंबानीची चाटुगिरी करत आहेस, यापेक्षा तू कोल्हापुरात ये आणि काय हाल आहे किंवा काय आमची परिस्थिती होती किंवा आम्ही काय मा- माधुरीला सांभाळलं हे आधी नीट बघ आणि मग व्हिडिओ कर. तू अंबानीकडनं पाच हजार रुपये घे, पाचशे रुपये घे किंवा हजार रुपये घे, पण त्यापेक्षा आम्ही काय म्हणतोय, कोल्हापुरात येऊन तू आधी पहिला बघायला पाहतास. तू कुठलं तरी इंस्टाग्रामवरनं फोटो डाउनलोड करणार राजू शेट्टींचा आणि टाकणार ते व्हिडिओ, दाखवणार व्हिडिओ करून की माधुरीला सांभाळू शकत नाही म्हणून याने लेटर दिलं होतं. अरे तू नीट आधी बघ सगळं, त्यानंतर ना परत एक लेटर दिलं की माधुरी सांभाळू शकतात असं त्यांनी लेटर दिलं आणि तू आम्हाला सांगतोस की असा आहे आणि तसा आहे. अरे तू पहिला ये कोल्हापुरात, नाही तुझा समाचार आम्ही कोल्हापुरात घेतला तर नाव बदलतो कोल्हापूरकर म्हणून.
ह्यो कोण तो हिंदुस्थानी भाऊ, त्यानं काल आपल्या माधुरीबद्दल व्हिडिओ केलाय, ज्याचं अकाउंट बॅन झालं होतं का बंद पाडलं होतं कुणीतरी, त्याचा अचानक काल अकाउंट चालू झालं आणि तो आपल्या माधुरीबद्दल काल बोलालता. तो हे बोलालता की माधुरीला व्यवस्थित सांभाळली गेली नाही, तिला हे करत होती, तिला ते करत होती, म्हणजे भरपूर गोष्टी. आणि अंबानीबद्दल लय गुणगान गात होता का, त्याला पैसे मिळाले असतील मे बी. आणि एवढं पण म्हणतोय, ज्यांना ज्यांना असं वाटलं असेल का नाही मी अंबानीनं मला पैसे दिल्यात, हे केल्यात, हे शिकवलंय तुला? हा, तुला कुणी शिकवलंय कोल्हापूरच्या विरोधात बोलायला, माधुरी विरोधात बोलायला कोणी शिकवलंय? हम्म, पैसे तर मिळालेच असतील ह्या बाबतीत त्याला. आणि वरनानी हे म्हणतोय की माझ्या ओळखी आहेत, माझ्या कोल्हापुरात मित्र आहेत, त्यांनी मला ही माहिती दिली. आणि त्या रांडाच्यांना पण समोर माधुरीबद्दल ज्यांनी तुला ही माहिती दिली त्यांना समोर आण ना. जेवढी ती काही पदयात्रेला जी काही दोन तीन लाख लोक होती का नाही, त्यांना समोर घेऊन हा मुद्दा मांडूया आपण. हा, लोक कोल्हापूरची लोक काय गू खात्यात काय, राजकारणांच्या राजकारणी जी लोक आहेत त्यांच्या बोलण्याला ही लोक फसत्यात, असं तसं राजकारण तर तू करायला लागलायस आता इंस्टाग्रामवर येऊन. हम्म, असंच झालं ना. एवढ्या वर्ष किंवा एवढे महिने जर तुझं काय अकाउंट बंद झालं असेल, ते अकाउंट अचानक कसं काय चालू झालं? आणि पहिला व्हिडिओ तू माधुरीबद्दलच कसा काय टाकलास?
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.